एक खरं आहे की लाडक्या बहिणीचे सावत्र भाऊ सन्माननीय आमच्या राज्याचे लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ देवा भाऊ यांनी लाडक्या बहिणींसाठी सुरू केलेली ही योजना आणि त्या अनुषंगानं राज्यातील करोडो करोडो महिला भगिनींना या ठिकाणी मिळत असलेला लाभ, त्यामुळे विरोधक अतिशय त्रस्त झालेले आहेत. ही योजना अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सुरू आहे. मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं या योजनेवर विशेष लक्ष आहे. त्यामुळे ही योजना सर्वप्रथम बंद पडणार नाही हे निश्चितपणानं आपण लक्षात घ्या. लाडक्या बहिणींच्या साठी सरकार या ठिकाणी कटिबद्ध आहे आणि लाडक्या बहिणींना या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लाभ मिळत असल्या कारणानं इतर योजनांवर या ठिकाणी विपरीत परिणाम झाला अशा प्रकारचा कांगवा या ठिकाणी विरोधक करीत आहेत. खरं तर त्यांना आमच्या लाडक्या भगिनींना या योजनेच्या लाभापासून वंचित ठेवायचं आहे, त्यांना नकोसं झालेलं आहे आणि म्हणून अशा पद्धतीनं जाणून बुजून नॅरेटिव्ह निर्माण करण्याचं पाप ते करीत आहेत. परंतु मी निश्चितपणाने या ठिकाणी सांगतो की लाडकी बहीण योजना ही सुरू राहील आणि राज्यातील इतर योजना यांना व्यापक स्वरूपामध्ये या ठिकाणी निधी देखील मिळेल, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही.